नमस्कार मित्रांनो, आज व्हिडिओ बनवण्याचं कारण असं की संभाजी भिडे म्हणजे संभाजी उर्फ मनोहर भिडे गुरुजी यांनी महात्मा ज्योतिराव फुले यांच्याविषयी ज्याप्रमाणे आपत्तीजनक आणि बदनामीकारक कमेंट केलेले आहे किंवा त्यांच्याविषयी जे काही वक्तव्य केलेलं आहे ते ऐकून मनाला खरोखरच खंत वाटले. भिडे गुरुजी यांना महाराष्ट्रामध्ये मानणारा काही थोडाफार वर्ग आहे आणि त्याच्यामध्ये बहुजन समाजाची भरपूर मुलं त्यांच्या विचाराचं समर्थन करतात. त्यांचं शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान ही जी काही संघटना आहे त्या संघटनेचा मूळ उद्देश असा आहे की संपूर्ण भारतामध्ये हिंदूंचं साम्राज्य उभं करायचं आणि छत्रपती शिवरायांचं, धर्मवीर संभाजीराजांचं विचाराचा प्रचार प्रसार करायचा, हा त्यांच्या संघटनेचा प्रमुख हेतू आहे. आणि ज्या हेतूने ही संघटना काम करते तो खरोखरच अभिमानास्पद आहे आणि त्या कार्याला महाराष्ट्रातील तरुणांकडून चांगल्या प्रमाणात उत्स्फूर्त प्रतिसाद देखील मिळालेला आहे. परंतु आज 90 क्रॉस केलेले भिडे गुरुजी ज्याप्रमाणे बहुजन समाजातील महापुरुष असतील त्यांच्याविषयी वक्तव्य करत आहेत ते पाहून खरोखरीच मनाला वाईट वाटले. 2018मध्ये भिडे गुरुजी यांनी तुकाराम महाराज आणि ज्ञानेश्वर माऊली यांच्या पालखीमध्ये त्यांच्या शिष्याच्या मार्फत तलवारी घेऊन त्या दिंडीमध्ये हे लोक घुसले होते आणि पालखीचा जे का मार्ग ठरलेला आहे तो विचलित करायचा प्रयत्न केला होता. आणि त्यांची विचारधारा अशी आहे की त्यांचं म्हणणं असं आहे, संत तुकाराम आणि संत ज्ञानेश्वर महाराज यांच्यापेक्षा मनुष्य श्रेष्ठ आहेत. ठीक आहे गुरुजी, आपले विचार आहेत त्याच्याशी आम्हाला काही बोलायचं नाही, परंतु महात्मा फुलेंच्या कार्याविषयी जे आपण चुकीचे उद्गार केलेले आहेत ते खरोखरच निंदनीय आहेत. गुरुजी, तुम्ही छत्रपती शिवरायांचा आणि धर्मवीर संभाजीराजांच्या विचाराचा प्रचार प्रसार करता. तुम्ही हे कार्य आज ह्या 30-40 वर्षात, 50 वर्षामध्ये करत असाल, परंतु आज 130 वर्षापूर्वी असेल, 100-150 वर्षापूर्वीचा कालावधी आठवा, ज्या महात्मा फुलेंनी छत्रपती शिवरायांची समाधी शोधून काढली, ज्या महात्मा फुलेंनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्यावरती पोवाडे लिहिले आणि ते पोवाडे लिहून ते नुसते गप्प बसले नाहीत, तर प्रत्येक गावागावामध्ये जाऊन, लोकांमध्ये जाऊन त्यांनी त्यांच्या कार्याचा प्रचार प्रसार करण्यासाठी त्यांनी त्यांच्या आयुष्यातला काही ना काही कालावधी वेचलेला आहे. केशवपन प्रथा असेल, सती प्रथा असेल, बालहत्या प्रतिबंधात गृहाची स्थापना असेल, मुलींच्या शिक्षणाचा विषय असेल, अस्पृश्य समजल्या जाणाऱ्या समाजाला न्याय अधिकार देण्याचा विषय असेल, या प्रत्येक बाबीमध्ये फुले दाम्पत्याचं कार्य अतुलनीय आहे आणि त्या त्या महापुरुषाचं कार्य त्या त्या काळामध्ये खरोखरी उल्लेखनीयच असतं. आणि ह्या महापुरुषांनी त्या त्या काळात जे काय अन्याय अत्याचारात्मक ज्या रूढी परंपरा आहेत त्या रूढी परंपरा नष्ट करण्यासाठी जे काय धाडस करून जे कार्य केलेलं असतं त्याची निंदा करणं, त्यांना कमी लेखणं हे खरोखरीच खूपच चुकीचं आहे. गुरुजी, तुम्ही महात्मा फुलेंना ज्या पद्धतीने बोललात ते कशासाठी बोलला याच्याविषयी मी दोन शब्द बोलू इच्छितो. गुरुजी, तुम्ही त्या काळातली परिस्थिती आठवा. भारतातील 50% समाज म्हणजे लोकसंख्या असलेली स्त्री जात, तर या स्त्रियांना शिक्षणाचा अधिकार नव्हता. छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक देखील नाकारला गेला होता. कोणत्या कारणासाठी नाकारला होता हे तुम्हाला माहीतच आहे. मग हे सगळं माहीत आहे तुम्हाला. त्या काळामध्ये उच्चवर्णीय असणारा मराठा समाज देखील वेदांचं शिक्षण घेऊ शकत नव्हता, हे देखील तुम्हाला माहीत आहे. मग ज्या शिक्षणामुळे आपल्यावर होणारा अन्याय, अत्याचार आणि आपल्याला समाजामध्ये विकास करण्यासाठी ज्या गोष्टी आडव्या येतात त्या गोष्टी जर जाणून घ्यायच्या असेल तर शिक्षण महत्त्वाचं आहे. या संदर्भात महाफुलेंनी जागृती केली, महात्मा फुलेंनी जागृती केली. काही चुकीचं केलं का? हां, जर त्यावेळेस जर इंग्रज जर आपल्या देशामध्ये आले नसते तर महात्मा फुलेंना वाटायचं भारतामध्ये असणारी सतीप्रथा बंद झाली नसती, भारतामध्ये असलेले केशवपन प्रथा बंद झाली नसती, भारतामध्ये असलेले जे काय अन्याय अत्याचारात्मक ज्या रूढी परंपरा होत्या त्या बंद झाल्या नसत्या. महात्मा फुले असं कधीही नाही म्हटले की इंग्रजांचं राज्य कायमस्वरूपी राहणार आहे. महात्मा फुले सतत म्हणायचे, हे इंग्रजाचं जे राज्य आहे तोपर्यंत बहुजनांना तुम्ही शिक्षणाची कास धरा, तुम्ही शिक्षणाचं महत्त्व ओळखा, तुम्ही तुमचा समाज जागृत करून तुम्ही तुमचे मने उंचवा आणि तुमच्यामध्ये सुधारणा करून घ्या. सुधारणा करण्याचं सगळ्यात महत्त्वाचं माध्यम म्हणजे शिक्षण, हे लोकांना ते पटवून द्यायचे. आज ना उद्या इंग्रजाचं राज्य जाणार आहे, परंतु तुम्ही इंग्रजाचं राज्य आहे, कायद्याचं राज्य आहे, तोपर्यंत तुम्ही तुमच्यामध्ये तुमच्यावर होत असलेल्या अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी शिक्षण घ्या. आणि त्या दृष्टिकोनातून फुले कधीतरी काहीतरी बोलले असतील, ते प्रासंगिक होतं त्याच्यामुळे बोलले असतील. परंतु गुरुजी, तुम्ही त्या गोष्टीचा एवढा मोठा बाऊ करून त्या एवढ्या मोठ्या थोर महापुरुषांविषयी जे चुकीचे उद्गार उच्चारले आहेत त्याच्याविषयी तुम्ही आत्मपरीक्षण करावं. आणि हा व्हिडिओ ज्यांनी पण बघितला आहे त्यांना एवढी विनंती आहे की अशी जर विचारसरणी असेल तर हिंदूचं राष्ट्र कसं निर्माण होणार आहे आणि हिंदूमधली जी एकता आहे ती कशी टिकून राहणार आहे याचा आपण विचार करावा. आज जर फक्त असं जर बहुजन समाजातल्या महापुरुषाविषयी टीका टिप्पणी केली जात असेल, त्यांच्याविषयी बदनामीकारक बोललं जात असेल, भीमा कोरेगावमध्ये जी काय दंगल घडली, भीमा कोरेगावमध्ये जी काय त्या ठिकाणी भीमा अनुयायी आले होते, त्यांना जी मारहाण झाली, त्याच्यामध्ये खून पडले, दंगल घडली, ह्याच्यामध्ये गुरुजींचं नाव आलं होतं. हां, मग अशी जर आपली प्रतिमा जर तयार होत असेल तर तुम्ही कशा प्रकारे हिंदू राष्ट्राची निर्मिती करणार आहे? हिंदू म्हणजे काय फक्त मराठा समाज आहे का? हां, बहुजन समाजाला जर एकत्र आणून जर तुम्ही जर काही करू शकत नसाल तर हिंदू राष्ट्र तर लांबचीच गोष्ट, पण तुम्ही आहे या महाराष्ट्रामध्ये देखील एका जातीला सुद्धा एकत्र आणू शकत नाही, असं माझं वैयक्तिक मत आहे. हा व्हिडिओ बघणाऱ्या प्रत्येकाला विनंती आहे, मी काय द्वेष पसरवण्यासाठी काही हा व्हिडिओ बनवत नाही, परंतु तुम्हाला विनंती आहे, जे चुकीचं आहे त्याचं तुम्ही समर्थन करा किंवा नका करू. तुम्हाला सद्विवेक बुद्धी दिलेली आहे. भिडे गुरुजीने जे महात्मा फुलेंविषयी उद्गार काढलेले आहेत ते तुम्हाला बरोबर वाटतात का, हे तुमची तुम्ही ठरवा. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपला गणेश घुगे.